तिकडं लेंडी नदी असल्यामुळं याच भागामध्ये प्रामुख्यानं या सगळ्या विकास म्हणावा तसा झाला नाही. विस्तार तर इकडच या बाजूनं मोठ्यानं होऊ लागलेला आहे. पण गेल्या 10 वर्षामध्ये, याच्या पलीकडच्या 10 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता इथं असताना लक्ष्मीकांत पदमवार, बालाजी टेकाळे यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने इकडच्या भागामध्ये भरपूर विकास झालेला होता. पण गेल्या 5 वर्षामध्ये या भागामध्ये विकासाच्या नावानं एकदम बट्ट्याबोळ झालेला आहे. आता याच्या इथून समोरचा भाग जो आहे, नारायण तोटावार काका, उत्तम कुमार कांबळे सर, इकडचा भागाचा रस्ता अजूनही झालेला नाही. म्हणजे बऱ्याचशा भागामध्ये आता त्याच्यामध्ये घनश्यामनगर असेल, हनुमान नगर असेल, शिवनेरी असेल, त्याचबरोबर शिवनेरी हनुमान मंदिराच्या मागचा भाग असेल, मग पांचाळ सराकडचा, असे बरेचसे भाग इथं झाले नाही. जिथं माणसं राहतात तिथं त्या रस्त्याचा विकास झाला नाही. पण गेल्या वेळेसचे नगराध्यक्ष त्यांनी मात्र त्यांच्या प्लॉटिंगमध्ये रस्ते, नाल्या जिथं कोणीही राहत नाही तिथं करून घेतलेला आहे. याला विकास म्हणतात का? बरेचसे असे प्रश्न आहेत रस्त्याचे, नाल्याचे, पाण्याचे, कमी दाबानं काही भागामध्ये पाणी पुरवठा इकडे होतो. या सगळ्याला जर ही समस्या सोडवायची असेल तर आपल्याला प्रभाग 12 आणि 13 या भागामधून आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही उमेदवार असतील, निशाणी घड्याळ दाबून त्यांना आपल्याला विजयी करायचा आहे. इथल्या प्रभागाचे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत दादा. एक म्हणजे इकडच्या भागातल्या लोकांना सार्वजनिक स्मशानभूमी खूप लांब पडते. इकडच्याच भागामध्ये भविष्यामध्ये आपल्याला कुठली तरी नगरपालिकेची जागा घेऊन इकडच्या इकडे एक स्मशानभूमी केली तर ती अत्यंत उपयुक्त राहील. आमच्या प्रभागामधले बरेचसे मोठी माणसं, वडीलधारी मंडळी सकाळी फिरायला जातात या भागामध्ये आणि इकडं रोडला, तर त्यांच्यासाठी सुद्धा इकडं नाना नानी पार्क म्हणा किंवा जॉगिंग ट्रॅक म्हणा, बगीचा म्हणा, गार्डन म्हणा, ही विकसित करण्याचं मानस इथल्या नगरसेवकांचा आहे. त्याचबरोबर आठवडी बाजार आमच्याकडे देगलूरमध्ये फक्त शनिवारीच भरतो. इकडच्या भागातल्या लोकांना रस्ता ओलांडून पलीकडे जावं लागते आणि जुन्या बसस्टँडच्या ठिकाणी ट्रॅफिकची एवढी समस्या आहे. आज देगलूरमध्ये सगळ्यात जास्त ट्रॅफिक कुठं असेल तर याच भागामध्ये आहे आणि रस्ता ओलांडून पलीकडे बाजाराला जावं लागते. आपल्याला जर पुढच्या भविष्यामध्ये या भागामध्ये जर मंगळवारचा किंवा बुधवारचा आठवडी बाजार जर इकडच्या भागामध्ये झाला तर इकडच्या लोकांना सुद्धा एक चांगला त्यांना घराशेजारी सगळ्या गोष्टी मिळतील आणि आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सुद्धा एक अजून नवीन बाजार आपल्याला उपलब्ध करून देता येईल शेतकऱ्यां बांधवासाठी सुद्धा. असे अनेक प्रश्न आहेत. जुना बसस्टँडमधली किंवा त्या रोडवरची वाहतुकीची समस्या आहे, असे अनेक प्रश्न आहेत.